नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस या वर्षी जून ते सप्टेंबर या काळात अतिवृष्टीने महाराष्ट्रात खूप मोठे थैमान घातले होते आणि या अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईसाठी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपये हे शासनाने मदत म्हणून शेतकऱ्यांना देण्याचे जाहीर केले आहे आणि त्याचे वाटपही चालू झालेले आहे. पण सध्या शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजाराच्या आसपास हे पैसे मिळायला सुरुवात झाली असून ही मदत सध्या दोनशे त्रेपन्न तालुक्यात वाटप करण्याची सुरू आहे. तर हे दोनशे त्रेपन्न तालुके नेमके कोणते आहेत याची यादी आज आपण पाहणार आहोत. तर या दोनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये सर्वप्रथम यवतमाळ तालुक्यामधील वणी, झरी जामणी, कळंब, पांढरकवडा, मोरेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारणव्हा, नेर, बाबुळगाव, अमरावतीमधील धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव, वाशिममध्ये कारंजा, मानोरा, वाशिम, बुलढाण्यामधील मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मातोळा, खामगाव, अकोलामधील अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पार पातूर, चंद्रपूरमधील सिंदेवाही, बल्लार बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोरपना, नागभीड, जिवती, गोंड गोंडपिंपरी, पोभुर्णा, ब्रह्मपु ब्रह्मपुरी, वर्ध्यामधील समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा, नागपूरमधील सावनेर, काटोला, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, गंब कळमेश्वर, नरखेड, भंडारामधील भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी, गोंदियामधील गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी, गडक गडचिरोलीमधील गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोरची, चामोशी, मुलचेरा, आरमोही, एटापल्ली, भामरागड, सिरोंचा, सोलापूरमधील दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा, अहिल्यानगरमधील कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर, पुणेमधील हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेड आंबेगाव, खेड, कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमधील गगनबावडा, चंदन चंदगड, पन्हाळा, सातारामधील कोरेगाव, खटाव, माण, सांगलीमधील तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा, नाशिकमधील माळेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबे त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला, जळगावमधील मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर, नंदुरबारमधील शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कल अक्कलकुवा, तळोदा, अक्रणी, धाराशिवमधील उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परांडा, कळंब, वाशी, तुळजापूर आणि लातूरमधील देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, चाकूर, परभणी जिल्ह्यातील परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा, हिंगोली जिल्ह्यातील कमळनुरी, वसमत, औंढा नागनाथ, छत्रपती संभाजीनगरमधील छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री, जालना जिल्ह्यातील अंबड, जालना, घनसा घनसांगवी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जा जाफराबाद, बीड जिल्ह्यातील बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबेजोगाई, परळी, वडवणी, केज, रायगड जिल्ह्यातील माणगाव, पाली, म्हसाळा, अली अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन, रत्नागिरी रत्नागिरीतील दापोली दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंचन मंचनगड, संगमेश्वर, रत्नागिरी इत्यादी तालुक्याचा समावेश असून या सर्व तालुक्यांना एकतीस हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयाचे हे वाटप चालू झालेले आहे. यामध्ये दोन टप्पे होणार असून ऑगस्टच्या आधी ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीची तक्रार दिली आहे त्या शेतकऱ्यांना आत्ता सध्या हे नुकसान भरपाईचे पैशाचे वाटप चालू असून सध्या त्यांना कुणाला चाळीस रुपये, कुणाला पंचेचाळीस, कुणाला पन्नास, कुणाला पंचावन्न असं प्रति गुंठा म्हणजे चार हजारचे साडेपाच हजारच्या आसपास हे प्रति हेक्टर हे शेतकऱ्यांना नुकसान अनुदान देण्याचे वाटप चालू असून त्यांना आणखी पुढील पेरणीसाठी हे दहा हजार रुपये हेक्टरी लवकरच मिळणार आहे. तर शासनाने घोषणा केल्याप्रमाणे अठरा हजार पाचशे आणि सत्तावीस हजार आणि बत्तीस हजार पाचशे हे मिळणार आहेत. पण या व्यतिरिक्त हे अधिकचे पैसे मिळणार नसून ह्या पैशातच म्हणजे तसं सांगायला गेलं तर आठ हजार पाचशे, सतरा हजार आणि बावीस हजार पाचशे हेच खरे पैसे आहेत. बाकी द दहा हजार जे एक्स्ट्रा ॲड केलेले आहेत ते फक्त पुढील पेरणीसाठी दहा हजार ॲड केलेले आहेत. त्यामुळे हा शासनाने अधिकचा निधी दिला नसून हा फक्त आकडेवारीचा खेळ आहे, हे शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावे. धन्यवाद.